शिरूरचं तुम्ही विचारण्याआधी शिरूरची परिस्थिती तीच आहे. म्हणजे ज्या पद्धतीने तिथे विद्यमान आमदार अशोक बापू पवार महाविकास आघाडी, आता इथं विद्यमान आमदार होते, इथं महाविकास आघाडीला उमेदवार शोधायचा नव्हता, मात्र महायुतीला उमेदवार शोधायचा होता. महायुतीने सुद्धा त्या ठिकाणी ऐन वेळी तिथं माऊली आबा कटकेंना पक्षप्रवेश आयात करून घेतला आणि संधी दिली.
आयात.
पण बापूंचं जे काम राहिलेलं आहे, आज बापू त्या ठिकाणी दुसरी टर्म मला वाटतं त्या ठिकाणी आमदार म्हणून त्या ठिकाणी आहेत.
हो.
भले त्यांचा कारखाना वादग्रस्त ठरतोय, कारखान्याचे जे काही झालेले निर्णय आहेत, कारखाना आज घडीला बंद आहे, हा एक विरोधकांना जरी आयता मुद्दा मिळालेला असला तरी देखील ग्राउंड रिपोर्ट जो येतोय, कारण महायुतीने त्या ठिकाणी जो उमेदवार घेतला तो आयात घेतला. खरं तर तिथं प्रदीप दादा कंद जे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष होते ते त्या ठिकाणी निवडणूक लढण्यास इच्छुक होते, पण कंदांचं असं झालं की ते राष्ट्रवादीत नव्हते, ते भाजपमध्ये होते आणि परत महायुतीची ही जागा अजित पवारांच्या वाट्याला आली. आता अजित पवारांना जागा वाट्याला आली तर आता अजित पवारांनी प्रदीपदादा कंदांचा प्रवेश करून घ्यायचा का माऊली आबा कटकेंचा घ्यायचा? तर तिथं त्यांनी माऊली आबा कटकेंना संधी दिली आणि काहीसे हे नाराज झाले प्रदीप कंद. आज प्रदीप कंद सुद्धा खूप ताकदवर नेता आहे, त्यांचं एक वेगळं पॉकेट आहे. म्हणजे आपण जर का तुम्ही शिरूर हवेली ज्याला आपण जो मतदारसंघ म्हणतो तर 29ला जी काही पुनर्रचना होईल त्यात कदाचित हवेली वेगळा होईल आणि शिरूर वेगळा होईल. म्हणजे शिरूर हवेलीकरांना संधी आहे की माऊली आबाच्या मागे उभं राहायचंय. पण ज्या पद्धतीने अशोक बापू पवारांनी त्यांचं एक जाळं विणलेलं आहे, मतदारामध्ये त्यांचं एक संघटन राहिलेलं आहे, मध्यंतरी त्यांचा तिथे एक मोठा वाद झाला किंवा जे काही घडलं त्यांच्या मुलाचं थोडंसं एक वेगळा प्रकार समोर आला, मुलाला काही लोकांनी पकडलं, त्याची व्हिडिओ क्लिप बनवली. आता त्याच्यात काय बनावटगिरी होती ते आपल्याला माहीत नाही, पण ह्या गोष्टी म्हणजे इतक्या खालच्या पातळीला जाऊन राजकारणात नाही झाल्या पाहिजे. जसं शरद सोनवणेबद्दल जुन्नरला घडलं तसं कोणी त्याचा आपण निषेधच करू, पत्रकार म्हणूनही करू आणि मतदार म्हणूनही करू. म्हणजे कमरेखालचे जर वार राजकारणात होणार असेल तर ही शिवरायांची जन्मभूमी आहे, या पद्धतीने हे नाही झालं पाहिजे. निवडणूक 2 दिवसाची ती होते आणि जाते. तर त्या पद्धतीने शिरूरमध्ये जर आपण पाहिलं तर आजच्या घडीला विद्यमान आमदार असल्या कारणाने अशोक बापूंचं पारडं का जड दिसतंय तर त्यांना प्रचाराला संधी जास्त मिळाली आणि माऊली आबा कटके आयात उमेदवार आहे, त्यांना संधी वेळ कमी मिळाला मतदारांपर्यंत जाण्यासाठीचा, त्यामुळे तिथं पारडं जड वाटतंय.
पण हे जे काही तुम्ही आत्ता उल्लेख केलात की त्यांच्या मुलाचा जो काही प्रकार झाला तसं त्यांचं पारडं जड होतंच, परंतु ह्या प्रकरणामुळं जसं जुन्नरला त्या आक्षेपार्ह व्हिडिओचा मुळं सोनवणे बॅकफुटला गेले, तसं यांच्या मुलामुळं इथे अशोक बापूंना काही फायदा होईल असं वाटतं?
फायदाच होईल ना, कारण ते जे व्हिडिओ क्लिप समोर आली ज्याच्यात म्हणजे रेकॉर्ड जरी केले गेले त्यांच्या मुलाबरोबर जे कोणी व्यक्ती असेल तर त्या व्हिडिओमध्ये ऑडिओ जो येतोय बाहेरच्याचा की बाबा तू असं कर, तू तसं कर, म्हणजे हे डायरेक्शन देणारा कोणीतरी आहे, म्हणजे ठरवून तो व्हिडिओ झालेला आहे हे त्याच्यातून जाणवतंय. त्यामुळे कुठेतरी विद्यमान आमदाराला बदनाम करण्याचा, त्यांच्या कुटुंबाला त्यातून उद्ध्वस्त करण्याचा हेतू समोर स्पष्ट दिसतोय. म्हणजे त्याची सगळी चौकशी करण्याची मागणी बापूंनीही केली. म्हणजे मुलगा जर दोषी असेल तर त्याच्यावरती कारवाई करा, पण आमच्या कुटुंबाला ज्या पद्धतीने बनावट व्हिडिओ करून बदनाम करण्यात केलं जातंय, हे कुठेही ते नाही पटलेलं नाही. त्यामुळं मतदार जागृत झालेला आहे. म्हणजे आता आपण पाहतो की आजची 19 तारीख, आज रात्रीच सगळा खेळ चालणार आहे. त्यामुळे सगळीकडेच लक्ष्मी दर्शन हे सगळीकडेच होणार आहे, पण मतदार आज सुज्ञ झालेला आहे. आज भोसरी पिंपरी चिंचवड आपण पाहतोय की या औद्योगिक नगरीमध्ये किती उलाढाल होणार आहे हे परमेश्वरालाच माहिती आहे.
हे भोसरी मतदारसंघामध्ये मी आज म्हणजे काल माझ्या कानावरती आलं, मतदाराचे स्लिप आणि 1000 रुपये असं थेट प्रत्येकाच्या घराघरात, तुम्ही नाही म्हटलं तरी ते पोहोचतात.
अरे वा. म्हणजे लक्ष्मी दर्शन रात्री होणार आहे, सुरू झालेलं आहे.
अहो, परदेश साहेब, कुटे साहेब, जगताप, गोरमळ साहेब, आपली लोकशाही कोणत्या दिशेने चालली हे जर विचार केला ना अर्थकारण तो फार गंभीर आहे. एक एक उमेदवार जर 50 कोटी रुपये खर्च करणार असेल तर
म्हणजे निवडणूक आयोगाची मर्यादा काय आहे आणि प्रत्यक्ष काय चाललंय?
निवडणूक आयोग सोशल फेल फेल म्हणजे निवडणूक आयोगावरचा विश्वास कमी होतो याविषयी वाद कुठे नियंत्रण नाहीये त्यांचं.
कुठे नियंत्रण दिसत नाही.
म्हणजे अशा पद्धतीने पैसे, आता 5 कोटी रुपये विनोद तावड्यांचे त्याच्यात ताज्या बातम्या आता पाहिल्या, म्हणजे हे पाहिलं होती आपली निवडणूक कोणत्या दिशेने चालली.
बघा, आता आपण त्या बातम्या पाहतोय.
सर्वसामान्य माणूस ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये कुठे येऊ शकत नाही. आमदार खासदारकीचं काय, नगरसेवकाचे स्वप्न तो पाहू शकत नाही. इतकी वाईट परिस्थिती आहे. म्हणजे हे जर पाहिलं ना तर ही कुठेतरी सुधारण्याची नितांत गरज आहे. आपण ही उमेदवारीवरती चर्चा करतो, कोण येणार कोण जिंकणार, ही चालू आहे त्याचं.
शेवटचा मतदारसंघ तुमच्या.